Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. मी गायत्री तुझे बोलते, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सो मंडळी, आपण ना आज अशी युनिक काही खरेदी करायला आलो आहोत. इथे एकाच छताखाली तुम्हाला महिलांसाठी वेगवेगळ्या व्हरायटी या बघायला मिळणार आहेत. म्हणजे डेली रुटीनसाठी, डेली वेअरसाठी कुर्तीज तर तुम्ही इथे पाहू शकता, परंतु त्याचसोबत जर का तुम्हाला ज्वेलरी बघायची असेल तर ती देखील यांच्याकडे अवेलेबल आहे. आपण आहोत हिरकणी या स्टुडिओमध्ये. हिरकणी तुम्ही पाहू शकता, दया आणि हिरकणी असे जे दोन ब्रँड आहेत. दयाजमध्ये आपल्याला कुर्तीचे छान छान भन्नाट कलेक्शन बघायला मिळेल आणि हिरकणीमध्ये आपल्याला हे जे आहे इमिटेशन ज्वेलरीचं, त्याचबरोबर traditional jewellery, fancy jewellery, oxidise jewellery असं भन्नाट कलेक्शन आहे. मी तर पाहिलंय ते तुम्हाला आता व्हिडिओजमध्ये तर तुम्हाला दिसेलच, परंतु अशा छान छान कलेक्शन त्यांच्याकडे आहे. बरं, यायचं कसं, कुठे आहे सांगते. dadar ला आहे. dadar वेस्टला तुम्ही आलात ना की सेना भवनच्या दिशेने चालत यायचं. सेना भवनच्या दिशेने चालत आलात की अलीकडेच, अलीकडच्याच गल्लीत स्वामी मठ आहे. स्वामी मठाच्या लेनने सरळ पुढे यायचं आणि आजकाल मालवण कट्टा ह्याच्या अगदी समोर ही बिल्डिंग आहे. इथे फर्स्ट फ्लोअरलाच दयास हा स्टुडिओ आहे. सो ह्यांच्याकडे ड्रेसेस प्लस ज्वेलरी सगळं अवेलेबल आहे. सो आपण आता ज्वेलरीचं कलेक्शन पाहणार आहोत. सो कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सो
आपल्यासोबत आता अदिती मॅम आहेत. हॅलो, खूप खूप स्वागत आहे तुमचं. अ, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्याकडे काय प्रोडक्ट्स आहेत. जसं मी इंट्रोमध्येच तुम्हाला सांगितलं की दयाज आणि हिरकणी हे दोन्ही अ, जे ब्रँड आहेत ते एका स्टुडिओमध्ये एकाच छताखाली चालतात.
ठीक आहे.
म्हणजे तुम्ही जर का तिथे अ, कुर्ती घेतली किंवा तिथे ड्रेस घेतला की इथे लगेच ज्वेलरी.
लगेच मॅचिंग ज्वेलरी होऊन जाईल. सो नमस्कार, welcome to Hirkani jewellery. आपल्या ब्रँडचं नाव आहे हिरकणी अ स्टायलिश टच. हा बेसिकली आपला ज्वेलरी ब्रँड आहे आणि अ, जेव्हा ब्रँडची सुरुवात झाली तेव्हा मी स्वतः ज्वेलरी जेम स्टोन्स मध्ये सगळी ज्वेलरी बनवत होते.
अरे वा.
त्याच्यानंतर हळूहळू आपला ब्रँड वाढू लागला, तशी त्याची ओळख निर्माण झाली जर्मन सिल्वरसाठी. सो बरेच वर्ष मी अ, हिरकणी हा brand as a German silver किंवा रेप्लिकाज मध्ये डील करणारा असा ब्रँड होता. आणि आता जेव्हापासून स्टुडिओ सुरू झालाय, सो आपल्या स्टुडिओमध्ये आता हर एक प्रकारची ज्वेलरी आहे. महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल असू दे किंवा आता हल्ली ट्रेंडिंग असणारी टेम्पल ज्वेलरी असू दे, सध्या राजस्थानी स्टाईलची पण ज्वेलरी खूप सुंदर अ, चालू आहे.
हो.
आणि हर एक प्रकारची ट्रेंडिंग ज्वेलरी, म्हणजे आता अँटी टार्निश प्रकार जो आहे, जो रेग्युलर वेअरला आपल्याला लागतो, तीही ज्वेलरी आहे आपल्याकडे आणि अगदी रिझनेबल रेट्समध्ये, पॉकेट फ्रेंडली रेट्समध्ये आहे.
नक्कीच, म्हणजे यांच्याकडे ना ज्वेलरीचं कलेक्शन अफाट आहे. सगळं कलेक्शन एका व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, परंतु जे मोजकं आहे आणि जे खूप छान आहे, हा जे खूप छान आहे, तुम्ही एफोर्ड देखील करू शकता, अगदी सर्वसामान्यांच्या खिशाला परवडू शकेल असं सगळं कलेक्शन आहे.
झलक दाखवू शकतो. येस <laughs>
सो आपण सुरुवात करूया.
येस.
सुरुवात केल्याशिवाय कळणार नाही.
<laughs> सो आपण पहिली तर आपली महाराष्ट्रीयन कोल्हापुरी ठुशी जो म्हणतो प्रकार, सो हे ठुशीमध्ये अ, छान फ्युजन म्हणा किंवा पारंपरिक म्हणा, असे खूप आपल्याकडे चारशे पासून रेंज आहे.
सुरुवात कुठून करूया? हो.
या ठुशीमध्ये आपल्याकडे खूप सुंदर व्हरायटी आहे. सो चोकर असू देत किंवा छान अ, असं लॉंग असू देत, पर्ल मध्ये आहेत, असं हे असं जोंधळे पोत म्हणतो आपण, जोंधळे मणीमाळ त्याच्यामध्ये असू देत, अ, ह्याच्यातही आहेत.
हो.
शिवाय आपल्याकडे साज मध्ये अ, खूप सुंदर आहेत.
ओके.
अ, तन हे तन्मणीमध्ये खूप सुंदर प्रकार आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्रीयन मध्ये म्हणे आपण चिंचपेटी जे म्हणतो, हा, सो ह्या चिंचपेटीमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर आपल्याकडे ही डिझाईन्स आहेत.
हो, मोतीमध्ये.
हे सगळे छान असे सेट्स विथ इयरिंग्स येतात.
ओके.
सो आणि हे प्रीमियम क्वालिटीचे आहेत.
सो हे बघा किती छान वर्क केलेलं आहे.
मायक्रो गोल्ड प्लेटेड आहेत ही रेंज. आणि हे तन्मणीमध्ये सुद्धा एडी मध्ये पेंडंट्स आहेत आणि विथ इयरिंग्स. सो त्यात हो
हे पेंडंट देखील बघा किती सुंदर आहे, नाजूक काम केलेलं आहे, प्रॉपर प्रॉपर ते मनी देखील पहा किती सुंदर पद्धतीचे आहेत.
हो हे जापनीज पर्ल्स आहेत. सो गुड क्वालिटी पर्ल्स आहेत आणि आपल्या स्क्रॅच होतील किंवा रंग उडेल का, पण ह्याचं तसं नाहीये.
म्हणजे काहींना भीती असते की अरे हे हो.
आणि ह्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्रीयनमध्ये युजली पिंक कलर असू दे, व्हाईट कलर असू दे, ग्रीन कलर असू दे, असे शेड्स असतात.
म्हणजे सगळ्या साड्यांवर मॅच होतील.
आणि ह्यात आता आपण हे मोरपंखी स्टाईल मध्ये सुद्धा कलेक्शन आणलेलं आहे.
ओके, काय तरी एकंदरीत रेंज आहे?
सो ही आपली साधारण हजारच्या पासून स्टार्ट होतं, कारण प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन आहे.
ओके.
आणि आपण ठुशी म्हटली तरी चारशे पासून रेंज स्टार्ट होते.
ओके, म्हणजे प्रत्येकाची वेगळी. एकंदरीत साधारणतः प्रॉपर जर का घ्यायचा असेल हार आणि त्याच्यात इयरिंग्स वगैरे सगळंच असतो, तर त्याची रेंज कुठून आहे?
आपल्याकडे अक्षर बेसिक अगदी छान गिफ्टिंगसाठी सुद्धा पाचशे रुपयापासूनचे ऑफर आहे.
अरे वा,
हा जो बकुळी हार आहे आपला पारंपरिक, ही रेंज आपली पाचशे सहाशे अशी आहे आणि ते विथ मॅचिंग त्याला छान इयरिंग्स पण येतील. सो अगदी हो.
वाव, अगदी नाजूक म्हणजे ते इयरिंग्स आहेत, तुम्ही पहा.
आणि हे तुम्ही क्वालिटी त्याची अतिशय सुंदर चांगली असल्यामुळे आपण हे गिफ्टिंगला सुद्धा देऊ शकतो. त्यानंतर आपण हे लग्नांमध्ये किंवा फेस्टिवल्समध्ये घालू शकू असे नेकलेसेस पण आहेत, हे विथ इयरिंग्स येतील.
ओके, सो हा जर का तुम्हाला कधी कोणाला गिफ्ट द्यायचा असेल, मुळात आता रक्षाबंधन आहे, गणेशोत्सव आहेत, वेगवेगळे सण आहेत, सो तुमच्या बहिणीला म्हणा किंवा पुढे देखील आणखीन सण आहेत भरमसाठ, आता श्रावण चालू झाला की सुरू होतात सण.
हो, येस, स्वतःसाठी सुद्धा श्रावण सुरू झाला की आपले सण सुरू होतात, बायकांना छान नटायची हौस असेल आणि दरवेळी एक वेगळा नवीन लुक करायची इच्छा असते.
सो हो,
सो त्याच्यासाठी आपल्याकडे अगदी हजारच्या आतपासून सुद्धा रेंज स्टार्ट होतीये. आता आपल्याकडे दुसरा सेक्शन आहे साऊथ इंडियन, तर टेम्पल ज्वेलरीमध्ये जो प्रकार आहे ट्रेंडिंग, सो त्याच्यात आता टेम्पल मध्ये सुद्धा हे छान छान chain pendant with temple pendant.
एक्झॅक्टली. ओके. हो, म्हणजे काहींना जास्त भरलेलंही नको असतं, नाजूक असेल आणि खाली आता म्हणजे मुळात ही चैन आहे, नाजूक आहे, पण खाली छान वर्क आहे.
हा. हा, येस. आणि ह्या साड्या ह्याचं पेंडंट थोडस छान ठसठशीत आहे, त्यामुळे तुम्ही साडीवर सुद्धा घालू शकता, एखाद्या ड्रेसवर, ऑफिस फंक्शन असू दे जिथे खूप आपल्याला हेवी ज्वेलरी नको आहे, अशा छोट्या पार्टीज असू देत, अशासाठी ही ज्वेलरी खूप सुंदर आहे.
हो.
ही हजारच्या आत रेंज असल्यामुळे गिफ्टिंगसाठी ही ऑप्शन छान आहे.
ओके.
शिवाय अशा छान आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या माळा पण आहेत विथ इयरिंग्स. खूप ट्रेंडिंग, नाजूक, डेलिकेट असं हे डिझाईन्स आहेत. छान चोकर आहे, चेन मध्येच ही सगळी डिझाईन्स आहेत आणि त्याला डेलिकेट हे दोन वेगवेगळे सेट्स आहेत. सो ह्या सेटचे हे इयरिंग्स आहेत, प्रत्येक सेटला मॅचिंग इयरिंग्स आहेत.
ओके. मॅचिंग, हो.
येस. सो हम्म.
तो किती सुंदर आहे बघा, नाजूक काम आहे आणि एकदम छान वाटतंय, म्हणजे अगदी उठून दिसेल. तुम्ही साडीवर जेव्हा ते वेअर कराल ना तेव्हा अगदी छान असं उठून दिसेल अशी ज्वेलरी आहे ती.
त्यानंतर टेम्पलच मी पहिलं दाखवते. सो ह्या चोकर मध्ये पण आपल्याकडे थोडा हेवी ब्रायडल सेट्स म्हणतो आपण.
वाव.
सो खूप सुंदर असा भरीव, इव्हन आपले हा पैठणीवर वगैरे पण खूप छान दिसतो की पैठणीला साजेसा लुक आपल्याला ज्वेलरी हवी असेल तर त्याच्यासाठी हा खूप सुंदर काम केलेला हा नेक पीस आहे.
हो, विथ इयरिंग्स.
हा छान असा टेम्पल मध्येच सुंदर असा चोकर आहे आणि त्याला नाजूक असे इयरिंग्स आहेत.
टेम्पलमध्येच हे असे सुंदर सेट्सही आपल्याकडे अवेलेबल आहेत. हाही एक चोकर आहे आणि त्याला हा मॅचिंग झुमका येणार आहे. आणि हे असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझायनर नेकलेसेस पण आहेत.
ओके. अ, टेम्पलची साधारणतः काय रेंज आहे? असे भरलेले असतील तर?
टेम्पल पण आपले ही साधारण ही नऊशे, सातशे आणि नऊशे, हा सातशेचा पीस आहे, हा नऊशेचा.
ओके.
सो प्रत्येकाच्या क्वालिटीवर, डिझाईनवर अवलंबून आहे. त्यानंतर हे खूप सुंदर असं ड्युअल साइड पेंडंट आहे.
अरे वाह!
म्हणजे हे तुम्ही दोन्ही बाजूनही यूज करू शकता आणि त्याला दोन्ही पेंडंट्सना मॅचिंग होतील असे हे.
<chuckles> असे कानातले आहेत.
हा, सो आपल्याला हा एक छान नेक पीस स्टाईल मिळेल आणि त्याला आपल्याला दोन मॅचिंग इयरिंग्सही आहेत.
हो, म्हणजे जर ज्यांना असं प्रॉपर हे नकोय हो.
ही बाजू घालायची असेल त्यांनी ही काही काला जास्त कलर.
ज्यांना नाजूक साधं पाहिजेल असेल तर ते हे पण वेअर करू शकतात.
येस येस सो हेही प्रकार आहेत आपल्याकडे. महाराष्ट्रीयन्स मध्येच आपल्याकडे ही वज्रटीका, वज्रटीक म्हणतो आपण त्याला, खूप छान असा भरीव चोकर स्टाईल आहे, तोही प्रकार आहे.
हो.
हे पण टेम्पलमध्येच सेट्स आहेत.
ओके.
वज्रटीक मध्ये पण आपल्याकडे छान कलेक्शन आहे. टेम्पल मध्येच हा खूप सुंदर ब्रायडलच म्हणू शकतो आपण. एखाद्या आपल्या हेवी फंक्शनला किंवा छान आपली हेवी साडी असेल त्याच्यासाठी खूप सुंदर असं स्टोन स्टडेड हे प्रीमियम क्वालिटीचे नेकलेस विथ इयरिंग झुमका आहे.
इयरिंग.
हे पण आपला एक महाराष्ट्रीयन स्टाईल मध्ये
वॉव! सुंदर आहे बघा हा.
येस लॉंग ठुशी स्टाईल, साज म्हणूया आपण किंवा ठुशी म्हणूया, लॉंग विथ पेंडंट.
हो. म्हणजे अगदी आपण वर एक छोटंसं अ, नेक पीस म्हणजे चोकर म्हणा किंवा ठुशी घातली हां.
हा, किंवा असा डेलिकेट आपण हार घालू शकतो, मंगळसूत्र येतं,
मध्ये आपलं जे नॉर्मल मंगळसूत्र असेल ते आणि खाली हा म्हणजे अगदी सिंपल पण छान.
फुल लुक आपला रेडी होतो.
हो.
सो असे ह्यातही आपल्याकडे सुंदर सुंदर हेही हजारच्या आत रेंज आहे. विथ इयरिंग्स आपल्याला हे सेट्स मिळणार आहेत.
ओके. आणि अ, ह्याची काय रेंज आहे?
हा वन ट्रिपल नाईन मध्ये आहे, म्हणजे दोन हजाराची रेंज आहे.
ओके. बट छान म्हणजे बघा अगदी
पण हा मायक्रो गोल्ड प्लेटेड आहे आणि विथ एडी पेंडंट आहे स्टोन, सो त्याची किंमत आहे तशी.
एक्झॅक्टली. खूप छान आहे. अगदी व्हिडिओमधून त्याचं बारीक जे नक्षीकाम आहे ते दिसणार नाही प्रॉपर. परंतु जर का इथे आलात आणि जर का पाहिलात ना तर खूप छान कलेक्शन आहे.
येस, तुम्ही होणारा ब्राईड्स असाल किंवा आपलं फंक्शन्स असतील घरात, तुम्ही तुमची साडी तयार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला मॅचिंग ज्वेलरी हवी असेल, तुम्ही साडी घेऊन आलात किंवा एखादा ड्रेस घेऊन आलात तर ह्याच्या तिथे इथे येऊन आपण पूर्ण लुक देऊ शकतो.
अरे वाह! तुम्ही प्रॉपर त्या ब्राईडचा जे लूक आहे. हो.
येस.
तो इथे आणखीन एक आहे, हा पण पाहूया.
हम्म हे पण असे आता राजस्थानी स्टाईल मध्ये पण आपल्याकडे ज्वेलरी आहे. सो हा पण एक प्रकारचा चोकरच आहे. हल्ली आपले छान घागरा चोली म्हणू किंवा आता शरारा, वेडिंगला पण हल्ली तो एक छान ड्रेस असतो, सो त्याच्यावर जातील असे हे छान सुंदर सुंदर पीसेस आहेत.
हो.
आणि हा पण एक सुंदर प्रकारचा नेकलेस आहे. प्रत्येक डिझाईन खूप सुंदर आहे, इंट्रिकेट डिझाईन्स आहेत प्रत्येक नेकलेसला.
सो कलेक्शन तर अफलातून आहे, भारी भारी. सो आपण हा
एकच फक्त. आणि इव्हन हा पण एक खूप छान असा रजवाडी स्टाईल सेट आहे, कलरफुल आहे छान.
वाव.
सो तुमच्या कोणत्याही रंगाच्या साडीला, ड्रेसवर सूट होऊ शकेल.
हो, म्हणजे हा व्हाईट कलरचे हे जे असतात नेकलेस ते अगदी कोणत्याही याच्यावर मॅच होतात.
येस, आणि ह्यातही अगदी कलरफुल सगळे कलर्स आहेत आणि त्याला छान असं हे लाईट वेट आहेत इयरिंग्स, मोठ्या दिसतात पण ते छान लाईट वेट असतात.
ओके. सो आणखीन ऑक्सिडाइज मध्ये देखील कलेक्शन आहे असं तुम्ही समजलं मला.
हो, येस, ऑक्सिडाइजचे पण आता मी सेल दाखवते तुम्हाला.
ओके, परंतु त्याआधी आणखीन एक नथ नथ बघायला मला आवडेल.
येस, छान.
नथी शिवाय लुक पूर्ण होत नाही.
आपल्याकडे हो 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 अगदी आता हल्लीच्या जमान्यात हौस म्हणून सुद्धा छान छोट्या छोट्या नथींची फॅशन आली आहे आणि आपण रेग्युलर सुंदर एखाद्या छान दिवशी साडी नेसलेलो आहोत, तयार झालेलो आहोत, त्याच्यावरही आपल्याकडे सुंदर सुंदर डिझायनर नथी आहेत.
हो.
सो ते आम्ही दाखवते.
कट कर.
सो आता हे काही निवडक मी नथींचे प्रकार दाखवते. मी म्हटलं तसं स्मॉल साईज पासून छान आपल्याकडे आता हल्ली ही एडी स्टोन मध्ये सुद्धा छान कलेक्शन आलेलं आहे. सो छोटे छोटे असे नाजूक झुमका आहेत त्याला एडी मध्ये विथ पर्ल्स, खूप सुंदर दिसतात कलेक्शन. आता आपल्या मंगळागौरींसाठी म्हणा, गणपती येतील त्याच्यासाठी आपल्याला नवीन ह्या नथी खूप सुंदर वाटतील.
हो,
लाईट वेट आहेत अतिशय आणि मोराच्या डिझाईन्स असू देत किंवा असे पारंपरिक दिसणाऱ्या पर्ल मध्ये असू देत, ह्या सगळ्या आपल्या प्रेसच्या आहेत.
आणि प्रेसच्या आहेत सगळ्या. ओके, काय रेंज आहे यांची?
सर आपल्याकडे दोनशे पासून रेंज स्टार्ट होते, दोनशे तीनशे एकदम रिझनेबल आहे, दोनशे तीनशे चारशे अशी अगदी मोठा साईज.
अरे वा, म्हणजे इथे आणखीनही आहेत, आपण काही सगळ्याच नाही काढू शकत पिशवीतून, परंतु या पहा किती सुंदर आहेत.
हो
म्हणजे तुम्हाला जे पाहिजे तो कलर.
हो, तुम्हाला पर्ल मध्ये हवी असेल, स्टोन्स मध्ये हवी असेल तर
हे बघा, अगदी नाजूक, म्हणजे कोणी लहान मुलगी असेल तिलाही सूट होऊ शकतं हे.
हो, कारण ह्या प्रेसच्या आहेत.
हो.
हा
सो नथींचं देखील खूप छान छान कलेक्शन अवेलेबल आहे. आणि त्याचसोबत ना मी एक आणखीन पाहिलं की नथींमध्ये छल्ला देखील त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
हो, आता हे हे खूप सुंदर छान डिझाईन्स आहेत छल्ल्यामध्ये. हे बघा नथीचा छल्ला,
म्हणजे नथीची पिन, साडी पिन तर होतीच, पण हे छल्ला मी फर्स्ट टाइम पाहिलाय.
साडी पिन होती <laughs> की आपल्याला हे हे पुन्हा गिफ्टिंग साठी म्हणा किंवा छान आपल्या जरी काठाच्या साड्या असतात त्याच्यासाठी खूप सुंदर वाटतं.
हे बघा, सो किती छान पद्धतीचा आहे तो बघा. म्हणजे तुम्ही जो साडीला लावला की अगदी छान.
हो
आता सध्या ना छल्ला हा साडीला लावणं हे खूप क्वचित दिसून येतं, दिसतच नाही.
हो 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 दिसत नाही,
नाहीतर पूर्वी अगदी लग्नात जी नवरी असते तिला पहिला छल्ला घ्यायला लागायचा.
कायम असायचा एक हो.
म्हणजे आता छल्ला हे म्हणजे माझ्या लग्नातही नव्हता लावलेला सिरियसली. सो असं झालंय छल्ला.
आणि हलका आहे, लाईट वेट आहे, त्यामुळे असं वजन हे नाही.
हो. सो तुमची जर का मंगळागौर असेल किंवा गणपतीत अगदी असं लाईट वेट आहे आणि कोणालाही गिफ्ट देखील तुम्ही नक्कीच करू शकता.
आपल्याकडे वाकही आहेत. सो ट्रेडिशनल असू दे पर्लमध्ये किंवा अगदी इंडो वेस्टर्न स्टाईल्सच्या असू देत, अशा स्टाईलच्या आपल्याकडे वेगवेगळ्या वाकी पण आहेत. ह्या फॅन्सी आहेत, ह्या तीनशे रुपयाची रेंज आहे आणि ह्या ज्या आहेत आपल्या ट्रेडिशनल, या सगळ्या साडेसहाशे पासून बाराशे पर्यंतची रेंज आहे.
सो आता हे फंक्शन्सला तर नक्की लागणारी गोष्ट आहे ही.
हो, यातही आपल्याकडे वेगवेगळे आता डिस्प्लेला आम्ही काही निवडक ठेवले, पण आपल्याकडे अजूनही कलेक्शन आहे. आता सध्या ट्रेंडिंग असलेला हेअर बन हा प्रकारही आता आपल्याकडे आहे. हे प्युअर ब्रासमध्ये आहेत आणि ह्यातही वेगवेगळी डिझाईन्स आहेत. हे विथ स्टिक येते.
ओके.
असलेलं हे चंद्रकोरचं डिझाईन आहे नेकलेसमध्ये. सो ह्यातही आपल्याकडे सुंदर डिझाईन्स नेकलेस सेट्स आहेत विथ इयरिंग्स आणि हे आता क्युरी स्टाईलचे आलेले आहेत. कॉपर बेस्ड आहे ही क्वालिटी. सो ही प्रीमियम क्वालिटी आहे आणि असेही आपल्याकडे छान सेट्स आहेत.
सो आता आपण काही ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे ती देखील पाहूया. अ, त्याचं कलेक्शन सांगा आता.
हो, ऑक्सिडाइज मध्ये आपल्याकडे छान नेकलेसेस आहेत विथ इयरिंग्स, असे छान नाजूक झुमका स्टाईल आहेत. सो ह्यात आपल्याकडे खूप वेगवेगळी व्हरायटी असणार आहे. लॉंग मध्येही छान आपल्या कोल्हापुरी स्टाईल आपण जी म्हणतो ज्वेलरी, त्यातही ऑक्सिडाइज मध्ये आहे कलेक्शन. हे छान आता अफगाणी स्टाईलचं जे आले जंग ज्वेलरी आपण म्हणतो, लाईट वेट असते ती, पण दिसायला छान असे स्टेटमेंट पीसेस असतात. सो हे पण खूप सुंदर सध्या ट्रेंडिंग कलेक्शन आहे, तेही आपल्याकडे सेट्स आहेत. त्यानंतर नेकलेसेस बरोबरच छान असे बँगल्स, कडा असेही आपल्याकडे आहेत जे आता आपल्याला नवरात्रीला वगैरे लागत असतात. सो वेगवेगळ्या स्टाईलचे कडे आपल्याकडे आहेत आणि हे ओपनेबल असल्यामुळे आपल्याला ऑनलाईनही ऑर्डर करता येतील, कारण साईजचा प्रॉब्लेम नाही येणार आहे.
ओके.
सो हा पण एक खूप सुंदर असे हे छान ब्रास मध्ये असतात, खूप सुंदर काम केलेलं आहे.
हो,
त्यानंतर थोडे असे फॅन्सी प्रकार पण आपल्याकडे व्हरायटी आहे. हे असे स्टोन्स मध्ये, हो, गजरा हा ॲज अ तुम्ही हातात सुद्धा घालू शकता किंवा ॲज अ गजरा म्हणून सुद्धा तुम्ही हे करू शकता.
हा पण एक खूप छान बघा, सुंदर आहे. हो, तो डबल यूज आहे त्याचा.
डबल यूज आहे आणि लाईट वेट आहे अतिशय. आणि ही आपली घुंगरू बँगल आहे, ही पण आपण गजरा म्हणून घालू शकतो.
नक्कीच. सो बघा किती छान भरीव काम आहे, म्हणजे अगदी मनी जे आहेत त्यांचे घुंगरू ते असे भरलेले आहेत प्रॉपर.
हा, आणि असा आवाज नाहीये, त्यामुळे कसं तुम्ही ऑफिसलाही हे छान घालू शकता आणि ओपनेबल आहे.
हा,
सो तुम्हाला साईजचाही काही इश्यू नाही.
सो साईजचाही इश्यू नाहीये.
शिवाय असे डेलिकेट ज्यांना आवडतात बँगल्स मध्ये, बँगल स्टाईल्स मध्ये, असेही कडे आहेत आपल्याकडे.
ओके.
फिंगरिंग्स मध्ये पण खूप हर एक प्रकारच्या आपल्याकडे फिंगरिंग्स आहेत. पण त्याआधी हा जो एक प्रकार आहे ऑक्सिडाइज पिन आहे ही. As a Hair pin सुद्धा हेअर do साठी तुम्ही यूज करू शकता, लाईट वेट आहे.
okay. हेअर पिन साठी.
आणि त्याचा दुसरा छान उपयोग असा आहे की ह्याला ऍज अ ब्रोच म्हणून तुम्ही उपयोग हे करू शकता. सो आपले इंडिगो स्टाईलचे किंवा हल्ली जयपुरी कॉटन्स प्रिंटेड खूप कलरफुल खूप सुंदर असे जे ड्रेसेस आहेत त्याला आपण नेकला पण ही पिन अशी छान लावू शकतो.
ओके.
सो तुमचा एक खूप सुंदर लुक होऊ शकतो.
प्लस जर साडी असेल तर हा
किंवा साडीला ऑक्सिडाईज जर का तुमचा छान सगळा अटायर असेल, ज्वेलरी असेल, तर आपण as a brooch sari pin म्हणून सुद्धा हे वापरू शकतो.
एक्झॅक्टली हो.
सो हाही एक प्रकार आहे आपल्याकडे. त्यानंतर फिंगर रिंग्स मध्ये ऑक्सिडाईज मध्ये जर्मन सिल्वर मध्ये खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे आणि ही सगळी ऍडजस्टेबल असते.
ओके.
सो आणि खूप छान अशी स्टेटमेंट पीसेस आहेत आपल्याकडे. सध्या घुंगरूचे मी आता जास्त ठेवले आहेत कारण हे खूप आता डिझाईन्स आपले ट्रेंडिंग आहेत. सो हा तुम्ही छान एक सेट आणि त्याला मॅचिंग नेकलेस आणि हे गिफ्टिंग सुद्धा होऊ शकतं हे सुद्धा.
हो. गिफ्टिंग होऊ शकतं.
आणि हा बघा खूप सुंदर ड्युअल टोन सुद्धा होतो हा. त्यानंतर ब्रासमध्ये पण खूप सुंदर सुंदर डिझायनर हे आहे ज्वेलरी. सो त्यात आपल्याकडे स्टोन्स असू देत, जेम स्टोन्स मध्ये असू देत किंवा छान असे प्लेन डिझायनर पीसेस आहेत आपल्याकडे.
हा पीस म्हणजे अगदी युनिक आहे.
हो
त्याच्यातला जो आपण म्हणतो खडा म्हणू शकतो मराठीत, तो देखील किती
हो, हे नॅचरल स्टोन्स आहेत सगळे.
म्हणजे अगदी तो घातल्यावर बघा
सो खूपच सुंदर पीस आहे. येस,
काही तुमचा फॅन्सी लुक असेल त्याच्यावरही तो हो.
इंडो वेस्टर्नला पण जाईल, ट्रेडिशनलला पण जाईल, अशा सगळ्याच अटायरवर हे पीसेस तुमचे छान डिझाईन आहेत. त्यानंतर ट्रेडिशनल साठी सुद्धा आपल्याकडे कॉपर बेस्ड ह्या छान मोठ्या छान ज्यांना सुंदर असं स्टेटमेंट ज्वेलरी आवडते त्यांच्यासाठी हे खूप सुंदर. म्हणजे एक फिंगरिंग घातली की तुम्हाला तुमच्या हाताला शोभा येईल.
हो, हा एक मासोळी पॅटर्न टाईप आहे.
हो, शंख शंख म्हणा आहे म्हणा, मासोळी म्हणा डिझाईन्स. शिवाय आपल्याकडे पारंपरिक महाराष्ट्रीयन ज्वेलरीवर जातील चंद्रकोरमध्ये किंवा मोराची डिझाईन्स. सो ह्यातही आपल्याकडे कलेक्शन आहे. एडी मध्ये सुद्धा प्रीमियम क्वालिटीमध्ये झिरकॉन मध्ये खूप सुंदर असं स्टेटमेंट पीसेस आहेत हे सगळे. हे बघा खूप सुंदर क्लासी पीसेस आहेत. सो ह्याच्याकडे ह्यातही आपल्याकडे खूप सुंदर व्हरायटी आहे.
ओके.
यंग जनरेशनला जशी सध्या एकदम मिनिमल ज्वेलरी आवडते त्यातही आपल्याकडे खूप सुंदर सुंदर हा सो हा आणि पण यट डिझायनर पीस असतात ते की तुमचं समोरच्याच अट्रॅक्ट होऊ शकतो, नजर त्याची जाऊ शकते त्याच्यावर, असे डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
जास्त भरलेलंही नाही आणि प्लस नाजूक आणि सोज्वळ दिसणार. हो. नक्कीच.
सो आता हे काही इयर कफ्स आहेत, ते देखील पाहूया, कारण त्याच्याशिवाय महाराष्ट्रीयन म्हणा किंवा कोणताही लुक आता सध्या खूप चर्चेत आहे.
सध्या एकदम हे असू दे. सो सुरुवात फॅशन आपली ट्रेडिशनल पासून आली होती.
हो.
सो ट्रेडिशनल मध्ये खूप सुंदर सुंदर असे डिझाईन्स आहेत. आता मी तुम्हाला दोन छान नाजूक असं कलेक्शन दाखवते. हे एक मोराचं आहे आणि एक फुलाचं आहे आणि त्याला छान लटकन लागलेली आहे. सो खूप सुंदर दिसतात हे आणि हे घातले की तुम्हाला कानातले घालायची गरज नाहीये, तुमचा हा पूर्ण इयरिंग्सचा लुक रेडी होतो.
हो.
सो आपल्याकडे त्याचबरोबर ऑक्सिडाइज मध्ये सुद्धा हे खूप छान कलेक्शन आहे. वेगवेगळी डिझाईन्स आहेत. ब्रास मध्ये सुद्धा विथ स्टोन्स, विदाउट स्टोन्स असं खूप सुंदर डिझायनर पीसेस आहेत. ते खूप सुंदर दिसतात कानात आणि त्यात इतकी हल्ली व्हरायटी आलेली आहे की आपल्या प्राजक्ताच्या साडी, हल्ली लिनन साडी ज्या मल कॉटनच्या आल्या आहेत, सो त्याच्यावर सुद्धा ही खूप सुंदर ब्रासचे दिसतात. त्यातही वेगवेगळे प्रकारचे डिझाईन्स आहेत.
हे काही फॅन्सी देखील आहेत.
हा, हे ऍज अ इयर कफ तुम्ही इथे बाजूला कानाला घालतात.
हो.
सो ह्यातही आपल्याकडे खूप छान कलेक्शन आहे. स्टोन्स मध्ये असू देत, पर्ल्स मध्ये असू देत, खूप कलेक्शन आहे.
मागचा बॅकग्राऊंड बघूनच समजलं असेल. आता आपण इयरिंग्स पाहूया. इयरिंग्सचं काय काय कलेक्शन आहे. भन्नाट असं कलेक्शन आहे, म्हणजे ट्रेडिशनल, फॅन्सी, ऑक्सिडाइज सगळं असं छान छान कलेक्शन आहे. ड्रेसेस वर कधी घालायचं असतील तर ते देखील झुमक्यांमध्ये कलेक्शन आहे. असं छान भन्नाट कलेक्शन त्यांनी दाखवलेलं आहे. सो मला आता इयरिंग्स बद्दल सांगा.
सो हा माझा या स्टुडिओ मधला फेवरेट कॉर्नर आहे.
हो.
इयरिंग्स कोणाला आवडत नाहीत आणि इथे त्यामुळे त्यासारखेच हरेक प्रकारचं कलेक्शन आहे. त्यामुळे भरपूर लेडीज जे आपल्याकडे व्हिजिट करतात त्या डायरेक्ट पहिल्यांदा ह्या कोपऱ्यात येतात, कारण इतकी व्हरायटी लावलेली आहे. मग ही छान आपल्याला ट्रेडिशनल असू दे किंवा आजकाल जे ट्रेंडिंग चालले ते ऑक्सिडाइज जर्मन सिल्वर असू देत किंवा अशी फॅन्सी इयरिंग्स असू देत. अँटी टार्निश मध्ये सुद्धा आपल्याकडे छान प्रकार आहेत. हे बिग साईज झुमकी जी आहेत ट्रेंडिंग ते असू देत. एडी मध्ये सुद्धा खूप सुंदर आपल्याकडे डिझायनर पीसेस आहेत. त्यानंतर हे असे खूप छान असे वेस्टर्नला जातील असेही आहेत.
वाव.
असे ब्रास मधले सुद्धा खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. सो तुम्हाला हर एक प्रकारची ट्रेडिशनल तर आहेतच आपल्याकडे. छान वेगवेगळी नाजूक असे कानातले आहेत. डेली वेअर साठी सुद्धा तुम्हाला काही ना काहीतरी इकडे नक्की मिळेल. सो असा खूप सुंदर असा हा कॉर्नर आहे ज्याच्यात हर एक प्रकारचे इयरिंग्स आहेत.
सो हे देखील पहा किती सुंदर आहे.
सगळं हा सो मध्ये इंस्टाग्राम ट्रेंडिंग जी ज्वेलरी आलेली होती तीही आपल्याकडे व्हरायटी आहे त्याच्यात भरपूर.
<laughs>
खूप सुंदर आहे, पार्टी वेअर आहे कलेक्शन आणि लाईट वेट आहे ते, त्याला वजन नाहीये.
किती सुंदर आहे हे पहा. हो.
सो हेही खूप सुंदर दिसतात.
वरती देखील ऑक्सिडाइज मधले छान छान मोठे बिग साईज मधले आहेत.
बिग साईज, हा
सो कलेक्शन तर भन्नाट आहे, परंतु फक्त कमी एवढीच आहे की इथे येऊन तुम्हाला ते पाहायचंय किंवा मग ऑनलाईन खरेदी करायची आहे.
इंस्टाग्रामवर हिरकणी आर्ट्स म्हणून आमचं पेज आहे, ते तुम्ही फॉलो केलं तर तिथेही तुम्हाला भरपूर कलेक्शन बघायला मिळेल.
ओके.
माझा नंबरही त्याच्यावर आहे. सो तुम्ही तिकडे डीएम हा
सो मी प्लस डिस्क्रिप्शन मध्ये देखील त्यांचा ऍड्रेस, त्यांचा इंस्टाग्राम I D आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देतेच आहे. अं, जर एखाद्याला ऑनलाईन खरेदी करायची असेल तर ती अवेलेबल आहे का?
शुअर, तुम्ही आपल्याकडे व्हिडिओ कॉल फॅसिलिटी पण आहे अवेलेबल.
ओके. ओके.
शिवाय तुम्हाला जर का एखाद्या इन्स्टा पेजवरनं किंवा ह्या व्हिडिओमधनं सुद्धा तुम्ही काही आवडलं असेल तर ते स्क्रीनशॉट घेऊन माझ्या व्हॉट्सअपला नंबरला पाठवलं तर आपण ती कुरिअर करतो.
ठीक आहे. सो आपण आता ज्वेलरीचं जे काही भन्नाट युनिक कलेक्शन होतं ते पाहिलंच. ट्रेडिशनल आहे, फॅन्सी आहे, ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे. म्हणजे इथे देखील तुम्ही पहा किती छान छान आहे. इयरिंग्स मध्ये देखील खूप भन्नाट अशी व्हरायटी आहे. फॅन्सी फॅन्सी आहेत. प्लस आता जे ऑफिस गोईंग ज्या महिला आहेत किंवा मुली आहेत त्यांना नाजूक सोबर असं सगळं पाहिजे असतं, किंवा कॉलेजला जाणाऱ्या ज्या मुली असतात त्यांना देखील असं साजेसं सिंपल सगळं पाहिजे असतं. सो त्यासाठी हे नंबर वनला मी सजेस्ट करेल स्टुडिओ, कारण ह्यांच्याकडे एकाच छताखाली तुम्हाला इथे कुर्तीज घेऊ शकतात आणि बरोबर समोर तुम्ही ज्वेलरीची देखील shopping करू शकता. तुम्हाला पाहिजे तशी मॅचिंग इथे मिळते. प्लस त्यांनी सांगितलंय की तुम्ही जर का नवीन नवरी होणार असाल तर तुमचा जो काही साडी असेल किंवा तुमचा जो काही ड्रेस असेल तो जर का तुम्ही इथे घेऊन आलात ना तर त्यांच्या त्याच्यावर देखील प्रॉपर अशी मॅचिंग ज्वेलरी ते तुम्हाला सजेस्ट करतील. तुमचा जो काही लुक आहे तो असा छान बनवून दाखवतील किंवा देतील ती ज्वेलरी जी काही आहे ती. फक्त कमी एवढीच आहे की तुम्ही इथे यायचंय. सगळं काही एका व्हिडिओमध्ये नक्कीच मी दाखवू शकत नाही. सो हिरकणी या स्टुडिओला एकदा तरी नक्की भेट द्या आणि ज्वेलरीचं जे काही भन्नाट एकशे एक कलेक्शन आहे ना ते इथे नक्की बघायला या. सो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही कधी येतायत हे देखील कमेंट करून नक्की सांगा. Thank you.